महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. टीव्हीचे अँकर आणि सोशल मीडियावर बंधने घालून युद्ध ही जल्लोष करण्याची गोष्ट नाही हे सांगण्याची गरज आहे, असं भारतीय नौदलाचे माजी प्रमुख ॲडमिरल लक्ष्मीनारायण रामदास यांनी म्हटलेलं आहे. भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूर नंतर सोशल मीडिया आणि वृत्तवाहिन्यांच्यावर जो काही उन्माद सुरू आहे तो पटल्यावर त्यांच्या म्हणण्यात किती तथ्य आहे याची खात्री पटते. देशभक्तीच्या नावावर टी आर पी मिळवण्याचा धंदा या वृत्तवाहिन्यांनी सुरू केलेला आहे. लोकांना मूर्ख बनवण्याचे काम वृत्तवाहिन्या करीत आहेत. या संघर्षात काही भारतीय लोकांनाही प्राण गमावावे लागले आहेत, परंतु त्याच्याशी या कुणालाही काही देणे घेणे नाही. नरेंद्र मोदींचा उदो उदो करण्याचं काम त्या माध्यमातून या सगळ्या वृत्तवाहिन्या इमानी इतबारे करताना दिसत आहेत. युद्धाच्या काळात देशातील प्रत्येक नागरिकांना एकजुटीने लष्कराच्या मागे उभं राहण्याची गरज असते, ही गोष्ट खरीच आहे, परंतु याचा अर्थ चुकीच्या आणि खोट्या गोष्टींचा प्रसार करणं असा होत नाही. खोट्या बातम्या, खोटे व्हिडिओ, खोटे फोटो पसरवून लोकांच्या मनात भीती निर्माण करण्याचं काम केलं जात आहे, तसे प्रयत्न केले जात आहेत. देशासाठीच्या अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये अत्यंत बेजबाबदार वर्तन केलं जात आहे, त्याला देशप्रेमाचं लेबल लावलं जात आहे आणि या उन्मादाला प्रश्न विचारणाऱ्यांना देशद्रोही ठरवलं जात आहे. ही यातली आणखी एक गंभीर गोष्ट आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय लष्करानं सहा आणि सात मेच्या रात्री पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळांच्यावर हल्ले केले. या हल्ल्यांच्या नंतर देशात युद्धज्वर प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. काही मंडळी सोशल मीडियावर आग, स्फोट वगैरे जुने फोटो, व्हिडिओ शेअर करून ते हल्ल्याचे फोटोज म्हणून त्याचा प्रचार करत आहेत. हिंदी आणि मराठी वृत्तवाहिन्या सुद्धा त्यात मागे नसल्याचं आढळून आलेलं आहे. वृत्तवाहिन्यांनी तर पुरतं ताळतंत्र सोडले, हिंदीतल्या विशेषतः, म्हणजे युद्ध सुरू झालं आहे अशा प्रकारच्या बातम्या दिल्या जात आहेत. सोशल मीडियावर ऑपरेशन सिंदूरचा म्हणून एक व्हिडिओ शेअर केला जातोय, त्यात भीषण आग दिसते. पाकिस्तानमधील सियालकोटचा हा व्हिडिओ असल्याचं म्हटलं जात आहे. भारतानं केलेल्या हल्ल्यामुळे पाकिस्तान जळत असल्याचं म्हटलं त्याखाली नोंदलेलं आहे. ऑल्ट न्यूजने या व्हायरल व्हिडिओचा शोध घेतला असता इंडोनेशियातल्या एका मार्केटमध्ये लागलेल्या आगीचा हा फोटो असल्याचं आढळून आलं. म्हणजे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तो फोटो आहे आणि तोच फोटो ही मंडळी सगळी भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्याचा फोटो म्हणून प्रसिद्ध करत आहे.
एकतीस जानेवारीला फिलाडेल्फियात एक विमान कोसळल्याची घटना घडली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध केला जातोय आणि I N S विक्रांतनं कराची बंदर उद्ध्वस्त केलं अशा कॅप्शन देऊन हा फोटो प्रसारित केला जात आहे. पाकिस्ताननं अमृतसरच्या सैन्य तळावर हल्ला केल्याचा दावा करून त्याच्या पुष्ट्यर्थ एक व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात येतोय. प्रत्यक्षात हा व्हिडिओ चिलीमधला आहे. चिली मीडिया आउटलेटकडून चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अपलोड केलेला जुना व्हिडिओ आहे आणि अमृतसरवर पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ म्हणून भारत आणि पाकिस्तानमधले अनेक लोक तो सोशल मीडियावर शेअर करीत आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून शियालकोटवर क्षेपणास्त्र डागल्याचा म्हणून एक व्हिडिओ अनेक लोकांनी शेअर केला. रस्त्यावर काही बस, ट्रक उभे आहेत, तिथं मोठा स्फोट होतो. बी आर एस पक्षाचे नेते वाय सतीश रेड्डी यांच्यासह अनेक लोकांनी ते शेअर केला. हे मी नाव अशासाठी घेतलं की अनेक महत्त्वाचे नेते, राजकीय नेते सुद्धा या एकूण गफलती करताना दिसत आहेत आणि मग त्याचं अनुकरण त्यांचे अनुयायी आणि सामान्य लोकही करतायत आणि त्यातून चुकीची खोटी माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवली जाते. आता गफलत लक्षात आल्यावर रेड्डी यांनी तो फोटो डिलीट केला, पण तोपर्यंत अठरा लाख लोकांनी तो बघितलेला होता. ऑल्ट न्यूजनं याची पडताळणी केली. त्यांना असं आढळलं की मुंबईच्या धारावीत झालेल्या सिलेंडर स्फोटाचा फोटो आहे. म्हणजे बघा, मुंबईत झालेला सिलेंडर स्फोट आणि तो फोटो पाकिस्तानमधला म्हणून दाखवला जातो. चोवीस मार्चला मुंबईत नो पार्किंगमध्ये उभे असलेल्या एका गाडीला आग लागली आणि ती आग त्याच्या पाठीमागं असलेल्या सिलेंडरनं भरलेल्या ट्रकला लागली आणि त्यामुळं हा स्फोट झाला आणि त्याचा हा व्हिडिओ आहे तो शियालकोटवरच्या हल्ल्याचा फोटो म्हणून व्हायरल करण्यात आला. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला इराणी क्षेपणास्त्रांनी इस्रायलवर केलेल्या हल्ल्याचे व्हिडिओ दूरदर्शनने त्यावेळी प्रसारित केले होते. आता तेच व्हिडिओ काही लोकांनी पाकिस्ताननं भारतावर केलेल्या हल्ल्याचे व्हिडिओ प्रसारित केले जात आहेत किंवा उलट सुद्धा. म्हणजे सोशल मीडियावर अशा प्रकारे चुकीचे फोटो, चुकीचे व्हिडिओ हे आता या पहलगाम नंतर ऑपरेशन सिंदूर जे राबवलं त्याचा भाग म्हणून दाखवले जात आहेत आणि लोकांच्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रश्न प्रयत्न केला जातोय. खरं तर देशाच्या सीमेवरची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. पूंछ, उरी, उधमपूर या भागात पाकिस्ताननं हल्ले केले, त्यामुळे सीमेवरील गावांचं मोठं नुकसान झालंय. अनेक घरं पडलेत, अनेक लोकांना प्राण गमवावे लागले आहेत, खूप लोक जखमी झालेले आहेत, सीमेवरची गावं ओस पडली आहेत, जखमी लोकांना दूरवरच्या दवाखान्यात दाखल करावं लागलेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यात अनेक भारतीयांना प्राण गमवावे लागले, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्यावरून तरी लक्षात घ्यायला हवं की युद्ध ही जल्लोष करण्याची गोष्ट नाही, परंतु I P एललाच खरं क्रिकेट मानणाऱ्या या जनरेशनला युद्ध आणि I P एलचे सामने यात काहीच फरक वाटेना झालाय.
I P एलचा सामना काल मध्येच थांबवावा लागला आणि काही अन्य सामने अन्यत्र हलवावे लागले, यावरून तरी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात यायला हवं. ट्विटरवर अनेक जबाबदार लोक बेजबाबदारपणे चुकीच्या गोष्टी शेअर करताना दिसत आहेत. अनेकांना अशा गोष्टी शेअर करणं हीच देशभक्ती वाटते. अजित डोवल यांच्या नावानं काही खोटी अकाउंट्स आहेत ट्विटरवर आणि त्याद्वारेही खोटी माहिती पसरवली जाते आणि लोक अनेकांना ही खाती खोटी आहेत हे सुद्धा माहीत नसतं आणि जणू अजित डोवाल हेच आता पाकिस्तानमध्ये घुसायचा संदेश देत आहेत वगैरे अशा प्रकारची माहिती त्यावरून प्रसारित केली जाते. भारतीय सैन्य थेट पाकिस्तानमध्ये घुसलंय, कराची बंदर उद्ध्वस्त केलंय, लाहोर ताब्यात घेतलंय वगैरे प्रकारच्या बातम्या भारतीय वृत्तवाहिन्यांच्यावरून दिल्या जात आहेत. आज तक असेल, टाइम्स नावचं नवभारत चॅनल असेल, टी व्ही नाईन भारत असेल, रिपब्लिकन अशी ही चॅनेल हिंदीतली चॅनेल त्यात विशेषतः आघाडीवर आहेत आणि त्या तिथल्या अँकर्सना असला काही जोश आलेला असतो ना, म्हणजे जणू आपण युद्ध आघाडीवर आहोत आणि आता आपण पाकिस्तानवर थेट हल्ला करतोय असा त्यांचा एकूण आविर्भाव दिसतो. मराठी वृत्तवाहिन्यांनाही हा युद्ध जेव्हा चढल्याचं दिसतं तो स्वाभाविक आहे, परंतु त्यामुळे सध्याच्या परिस्थितीचं एक वस्तुनिष्ठ चित्रण लोकांच्या समोर येत नाही. बी बी सी सारख्या एखाद्याच माध्यमातून आपल्यापर्यंत बऱ्यापैकी वस्तुनिष्ठ माहिती पोहोचते लक्षात येतं. सोशल मीडियावर अत्यंत बेजबाबदारपणे गोष्टी सुरू असताना खरं तर जे मेनस्ट्रीम मीडिया आहे म्हणजे वृत्तवाहिन्यांनी जबाबदारीनं आणि संयमानं सध्याच्या परिस्थितीचं चित्रण दाखवलं पाहिजे. पण युद्ध म्हणजे व्हिडिओ गेम असल्यासारखे हे लोक वागतायत. भारतीय सैन्य पाकिस्तानमध्ये घुसल्याचे सांगून काही मिनिटातच आता पाकिस्तानवर कब्जा मिळाला जाईल वगैरे चित्र उभं केलं जात आहे. वैशिष्ट्य म्हणजे वस्तुनिष्ठ माहिती देणारी एकही वृत्तवाहिनी सध्या भारतात नाही. आपलं हे कर्तृत्व म्हणजे देशभक्ती आणि सैन्याला प्रोत्साहन आहे असा अनेकांचा भलता गैरसमज दिसून येतो, परंतु याला केवळ आणि केवळ बेजबाबदारपणे म्हणतात. खरं तर काळ मोठा कठीण आहे, परिस्थिती अत्यंत संवेदनशील आहे. आपण सगळ्यांनी अत्यंत जबाबदारीने वागण्याची गरज आहे. वृत्तवाहिन्या, सोशल मीडियावरची मंडळी या सगळ्यांनी जबाबदारीने वागण्याची गरज आहे, कारण काळ मोठा कठीण आहे. धन्यवाद.